नमस्कार, मी जयश्री तोरडमल. मी आज तुम्हाला सांगणार आहे श्रावण महिन्याचं महत्त्व. हे तर सर्वांना माहितीच असेल, तरी पण मी थोडंसं सांगते की श्रावण महिना हा महादेवांचा महिना आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये ह्या श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. श्रावण महिना हा खूप पवित्र म्हणजे खूप पवित्र असा मानलेला आहे हा श्रावण महिना. कोणतीही चांगली सुरुवात करायची असली तर श्रावण महिन्यापासून केली पाहिजे, कारण हा धार्मिक क्षेत्रामध्ये खूप पवित्र मानलेला हा महिना आहे. श्रावण महिना हा प्रेमाचा महिना आहे. खूप म्हणजे महादेवाने असं सांगितलेलं आहे पोथी पुराणांमध्ये की श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही जीवाचा त्याग झाला नाही पाहिजे, कोणतंही जीवनदान दिलं नाही पाहिजे श्रावण महिन्यामध्ये. त्यामुळं बघा, आपण नखं काढायचं टाळतो, आपण दाढी वगैरे केस वगैरे काढायचं नाहीत, असं हे गोष्टी सर्व आपण टाळतो. सोमवारचे उपवास असतात, श्रावणी असते आपली, दिवसातून एकदा जेवायची, असे उपवास तापास म्हणजे आपले खूप सणवार असतात. म्हणजे हे खूप प्रेमाचा महिना आहे श्रावण महिना. आणि आपल्या मुलींना आपण श्रावण महिन्यामध्ये घरी आणतो. नागपंचमी असते, रक्षाबंधन असते, बहीण भावांचं प्रेम असतं, आई वडील मुली बहीण भाऊ यांचं प्रेम असतं. श्रावण महिन्यामध्ये नागपंचमीला मुलींना घरी आवर्जून आणावं, कारण तिथं प्रेम उत्पन्न होतं. म्हणजे हा प्रेमाचा महिना आहे असा. आणि आपली देवी पार्वती यांनीही श्रावण महिन्यामध्ये महादेवांना प्राप्त केलेलं आहे. महादेव श्रावण महिन्यातच त्या पार्वती देवीवर प्रसन्न झालेले आहेत. त्यांना पाहिजे ते वर त्यांनी दिलेले आहे, आशीर्वाद दिलेला आहे पार्वतीला. हे श्रावण महिन्यामध्येच झालेलं आहे ते. मा पार्वतीने म महादेवांशी विवाह करायचा म आग्रह केला होता, तो हा श्रावण महिनाच आहे. आणि महादेवाने ते स्वीकारलंही होतं, मी तुझ्याशी विवाह करेन म्हणून. आणि ज्यावेळेस सृष्टीसाठी सृष्टी निर निर्माण करायची होती त्यावेळेस समुद्र मंथन होणार होतं. ते समुद्र मंथन हे या श्रावण महिन्यामध्येच झालेलं आहे. या श्रावण महिन्यामध्ये समुद्र मंथन होऊन समुद्रामधनं खूप सोनं चांदी जे काही आपल्या सृष्टीसाठी गरजेसाठी होतं आपल्या सृष्टीला, ते सर्व आलं होतं वरती आणि त्यामधून विषही वरती आलं होतं. ते विष कोणालाही नको, विषाचा कोणालाही त्रास नाही झाला पाहिजे म्हणून आपल्या महादेवांनी ते विष घेतलं होतं, महादेवांनी विष पिलं होतं आणि ते विष महादेवांनी पिलं होतं तर त्यांच्या पूर्ण शरीरामध्ये आग पडली होती आणि ती महादेवांच्या शरीरामधली आग कमी करण्यासाठी इंद्रदेवांनी भरपूर पाऊस पाडला होता श्रावण महिन्यात. तो श्रावण महिनाच होता की भरपूर वर्षाव झाला होता आणि महादेवाचं शरीर थंड पडलं होतं. आणि तर श्रावण महिनाच होता ज्यावेळेस महादेवांनी विष घेतलं होतं, त्यावेळेस महादेवांचा कंठ निळा झाला होता, त्यावेळेस त्या कंठांवर हात आपल्या पार्वतीने ठेवला होता. तो श्रावण महिनाच होता. आणि श्रावण महिन्यामध्ये विष्णुदेव ही झोपाय झोपलेले असतात, त्यावेळेस हा पूर्ण श्रावण महिन्याचा सांभाळ हे आपले महादेवच करत असतात. म्हणजे असा खूप पाहायला गेलं तर खूप पवित्र असा हा श्रावण महिना आहे. त्यामुळं श्रावण महिन्यामध्ये उपवास तापास, आपलं धार्मिक क्षेत्रातलं जे काही कार्य असतं ते श्रावण महिन्यामध्ये करणं खूप शुभ मानलेलं आहे. आपण जास्तीत जास्त देवाचं नामस्मरण श्रावण महिन्यामध्ये केलं पाहिजे. आ महादेवांचं तर खूप नामस्मरण केलं पाहिजे. बघा तुम्ही एक पोथीपुराणमध्ये हे एक आहे, तुम्ही कोणत्याही देवाचं करा. मी आता लक्ष्मीनारायणचं करते, मी लक्ष्मीनारायणचं करू किंवा अन्यथा कोणत्याही देवाचं तुम्ही नामस्मरण करा, पण महादेवांचं नामस्मरण केल्याशिवाय कोणत्याही देवाचं नामस्मरण केलेलं पुण्य हे मिळत नाही. कोणत्याही मंत्र तुम्ही जर जपत असाल ना तर त्या मंत्राच्या अगोदर ओम असतो बघा. ओम पासूनच मंत्र सुरू होतो आणि ओम हा शब्द वापरणं म्हणजे शरीरात ऊर्जा निर्माण करणं. ऊर्जा म्हणजेच ओम आहे आणि ओम म्हणजेच महादेव आहेत. त्यामुळं आहे ना, जीवनाचं सार्थक करून जर घ्यायचं असेल ना तर ओम हा शब्द प्रत्येकाने प्रत्येकाने कोणताही देव तुमचा असो, ओम हा शब्दाचा उच्चार हा जीवनामध्ये झालाच पाहिजे. कारण हे पूर्ण आपलं शरीर जे आहे ना ते शरीरच ओम आहे. शरीरच आपली ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा आपल्या शरीरामध्ये भरपूर आहे आणि ती ऊर्जा हेच ओम आहे. त्यामुळं ओममुळं आपलं शरीर आहे आणि ओमचा उच्चार करणं हा खूप महत्त्वाचा आहे.
त्यामुळं श्रावण महिन्यामध्ये महादेवांचं नामस्मरण करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कोणत्याही देवाचं नामस्मरण करत राहा, तरी या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही देवाचं महादेवांचं नामस्मरण करत राहा. महादेवांना कमीत कमी तुम्हाला नाही वेळ मिळाला तर सोमवारी तरी मंदिरामध्ये जाऊन महादेवांच्या पिंडीवर जल अभिषेक घालायचा. हं? तुम्हाला जे काही एखादं फूल मिळेल, फूल जरी नाही मिळालं तरी बेलपत्र घेऊन ते बेलपत्र आणि जल महादेवांना नक्की महादेवांच्या पिंडीवर ते व्हायचं आणि महादेवांचा आशीर्वाद घ्यायचा. तसं तर पाहायला गेलं तर महादेवांना दुधाचा अभिषेक आहे, मधाचा अभिषेक आहे, तुमच्या चंदनाचा अभिषेक आहे, तुमच्या जे म म्हणजे सर्व सुवासिक जे गोष्टी आहेत त्यांचा पूर्ण गोष्टींचा अभिषेक आहे. पण महादेवांनी असं सांगितलेलं आहे की जर तुम्हाला ही कोणतीही गोष्ट मिळाली नाही तर तुम्ही फक्त जल अभिषेक करू शकता आणि मला प्रसन्न करून घेऊ शकता. एवढी सूट आपल्याला महादेवांनी दिलेली आहे आणि त्याचा आपण ह्या श्रावण महिन्यामध्ये पुरेपूर फायदा घेऊन महादेवांचं पुण्य आपण मिळवलं पाहिजे. हां, असा हा पवित्र आपल्या हिंदू धर्मासाठी हा पवित्र मानलं गेलेला हा श्रावण महिना आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त देवाची सेवा ह्या श्रावण महिन्यामध्ये करावी अशी माझी इच्छा आहे. जय लक्ष्मीनारायण.